नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, उपयोजित मराठी हे तुमच्या कृतीपत्रिकेमध्ये चौदा गुणांसाठी येणार आहे. आता या चौदा गुणांमध्ये चार गुणांच्या दोन कृती आणि दहा गुणांच्या दोन कृती अशा एकूण चार कृती तुम्हाला चार पाठांवर विचारल्या जाणार आहेत. प्रत्येक पाठावर एक कृती विचारलीच जाईल, परंतु तरी पण मी तुम्हाला सांगेन की कोणताही पाठ कधीच ऑप्शनला टाकू नका. माहितीपत्रक म्हणा किंवा मुलाखत म्हणा, अहवाल म्हणा, वृत्तलेख म्हणा, सगळंच आपल्याला अभ्यासाला जे आहे ते उपयुक्त आहे, सोपं आहे. तुम्हाला एकदा जर तुम्ही समजून घेतलं तर त्याच्यावरच्या कृती तुम्हाला सोडवणं अजिबात कठीण जाणार नाही. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तसंच मुलाखत आणि अहवालाचा व्हिडिओ सुद्धा मी पाठवलेला आहे, तो बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यावरच्या सगळ्या कृती तुम्ही सहजपणे सोडवू शकताय. तर हे चौदा गुणांपैकी कमीत कमी दहा ते बारा गुण तुमच्या हातचे आहेत जे तुम्हाला मिळवायचे आहेत. आता माहिती पत्रक म्हणजे काय हे लक्षात घ्या आधी, आणि मग आपण त्याच्या पुढच्या कृती पाहूया. माहिती पत्रक म्हणजे काय, तर समजा मी एक व्यवसाय करते, मी एक बिझनेस वुमन आहे आणि मला माझ्या व्यवसायामध्ये मी जे काही निर्माण केलेलं आहे ते उत्पादन, प्रोडक्ट मला माझ्या ग्राहकांपर्यंत, कस्टमरपर्यंत पोहोचवायचंय. आता हे पोहोचवण्यासाठी मला काय करावं लागेल, तर मला माझ्या प्रोडक्टची माहिती, माझ्या उत्पादनाची माहिती माझ्या कस्टमर्सना म्हणजेच माझ्या ग्राहकांना मला द्यायची आहे. आता दुसरा एक भाग त्याच्यामध्ये असा येतो की समजा मी एक संस्था चालवतीये, एक इन्स्टिट्यूट आहे माझी आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी वेगवेगळे उपक्रम घेतेय, प्रोग्राम्स आहेत, कार्यक्रम आहेत वेगवेगळे, तर त्याची माहिती सुद्धा मला लोकांना द्यायची आहे. आता इथे माझा व्यवसायच असेल असं नाही, पण मी ज्या माझ्या संस्थेमध्ये जे जे काही कार्य करते ते कार्य मला लोकांपर्यंत पोहोचवायचंय, तरी सुद्धा मला माहिती पुस्तक माहिती पत्रकाची गरज लागणार आहे. हा, आता तिसऱ्या चौथ्या भागामध्ये काय होईल की समजा माझा एखादा क्लास आहे, एखादी इन्स्टिट्यूट आहे ज्याच्यामध्ये मी वेगवेगळे वर्ग घेते, मग ती कुकिंगसाठी असेल किंवा एखादा कॉम्प्युटरची इन्स्टिट्यूट आहे जिथे संगणक शिकवलं जातं, अशा प्रकारची एखादी संस्था आहे, काही कृषी विषयक आहेत किंवा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये आता खूप काय काय होतंय, तर तसं सौंदर्य विषयक काही शिक्षण मला द्यायचं असेल तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी मी काहीही करत असेल तर माझा जो ग्राहक आहे, जो ज्याला एंड युजर म्हणतात, की जो ग्राहक आहे माझा, त्या ग्राहकापर्यंत, त्या कस्टमरपर्यंत माझ्या व्यवसायाची, माझ्या संस्थेची, माझ्या इन्स्टिट्यूटची माहिती मला पोचवायची आहे, तर मला माहिती पत्रकाची गरज लागणार आहे. म्हणजे माहिती पत्रक म्हणजे काय आहे, तर एक प्रकारची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जाहिरात आहे एक प्रकारची, पण जाहिरातीपेक्षा अधिक माहिती आपल्याला माहिती पत्रकामध्ये द्यायची असते. आता हे आजचं जे युग आहे, आजच्या ज्या